नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपण ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांच्या समवेत चर्चा करत आहोत. सातारा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना संजीवनी ठरणाऱ्या शासकीय रुग्णालयामधील MRI machine ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची असणारी मशीन ही अकोल्याला नेत असल्याचा धक्कादायक बातमी ही प्रसिद्ध झालेली आहे आणि याची इत्थंभूत माहिती अत्यंत विश्लेषणात्मक आणि मार्मिक स्वरूपात शरद काटकर साहेबांनी लिहिलेली आहे. एकूणच या बातमीच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्ते अण्णा.
नमस्कार.
तुमची बातमी प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्यामुळं सातारा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू झाली आहे. काय सांगाल या अनुषंगाने?
खरं तर MRI, CT scan आणि सोनोग्राफी हे खरं तर वैद्यकीय क्षेत्रातलं हे फार मोठं वैद्यकीय अधिकाऱ्यांना, म्हणजे डॉक्टर्सना अचूक निदान आणि अचूक औषधोपचारासाठी महत्त्वाचं असतं. यातला MRI हा जो विषय आहे तो खरं तर फार महत्त्वाचा असतो, कारण सातारा जिल्ह्याला महामार्ग मोठा आहे. म्हणजे सातारा जिल्ह्याला पुणे बांगलोर महामार्ग जो आहे तो सर्वाधिक सातारा जिल्ह्याला आहे. हा महामार्ग एका बाजूनं पाहिलं तर ते वरदान ठरेल आणि दुसऱ्या बाजूला म्हणाल तर ते पापाचं ठरेल. ते सातारकरांनी काय पाप केलंय हे मला माहीत नाही, कारण तो टोल नाके उरावर बसले. पण दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की गेल्या 20-25 वर्ष ह्या महामार्गाचं काम सुरू आहे आणि वाढती वाहनं, वाढती वेगमर्यादा, चालवण्याच्या बदललेल्या पद्धती, ह्या सगळ्याचा परिपाक म्हणलं तर फार मोठ्या प्रमाणावर अपघात ह्या महामार्गावर होतात.
बरोबर.
नुसत्या महामार्गावर होतात असं नव्हे, तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात ह्या प्रमाण आहे.
सातारा जिल्ह्यात
आणि अपघात झाल्या झाल्या रुग्ण कुठं न्यावा लागतो तर सातारच्या शासकीय रुग्णालयात न्यावा लागतो.
रुग्ण
मग सातारा असेल, कराड असेल, अशा ठिकाणी. मग साताऱ्यात त्याचं प्रमाण फार मोठं आहे. आणि या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर नाव मोठं आणि लक्षण खोटं असं हे सातारचं क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय आहे. म्हणजे आपण म्हणतो ना ओसाडमाळाचा पाटील, आडनाव पाटील आहे हे खरं आहे, पण ओसाडमाळाचं आहे. तसं हे हॉस्पिटल मोठं आहे. ह्या सातारा जिल्ह्याचा क्रांतिकारक जिल्हा म्हणून ह्याला फार मोठं एक महत्त्व आहे.
मोठं महत्व आहे.
पण अलीकडच्या काळात तिकडं फारसं कोण गांभीर्यानं कुठलाच नेता बघत नाही. मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री म्हणाल तर पृथ्वीराज चव्हाण असतील, त्या काळात फारसं काय झालेलं नाही. त्यावेळेला तर किस्सा फार मोठा आहे की त्यावेळेला इथं CT scan machine होतं, ते बसवलेलं CT scan machine त्यांनी कराडला नेलं.
हा, म्हणजे सुरेश जगदाळेंच्या काळात विषय झाला सिव्हिल
हा, सुरेश जगदाळांच्या काळात. आणि तिथं नेलं आणि तिथं ते पडून ठेवलं, ते पुन्हा सुरू आज तागायत झालेलं नाही. म्हणजे जर इथं काम जे रुग्णांची हेळसांड झाली ती झालीच, अनेकांना प्राणाला मुकावं लागलं ते झालं लागलंच, पण तिथं जाऊन सुद्धा त्याचा उपयोग झाला नाही. अशी राजकारणांची खरं तर सातारा जिल्ह्यातली शोकांतिका आहे.
म्हणजे त्यावेळेस कराडला हे मशीन साताऱ्यातून नेलं होतं.
साताऱ्यातून नेलं, पण तिथं सुद्धा त्याचं इन्स्टॉल केलं, म्हणजे त्यातल्याही रुग्णांना वापर नाही, साताऱ्यातल्याही रुग्णांना वापर झाला नाही.
बरोबर.
आणि त्यावेळेला काय केलं, एका खाजगी कंपनीला त्यांनी CT scan machine आणि MRI मशीनचं त्यांनी ठेका दिला होता. तर ते काय पुढं काहीच झालं नाही त्याचं. त्याला
तसंच आता तुमच्या ह्या बातमी.
हां, तर हा विषय असा आहे की CT scan आणि MRIचा विषय असा की अगदी सूक्ष्म पद्धतीनं त्याचे फोटोग्राफी केली जाते आणि निश्चित आजार कुठं आहे, म्हणजे एखाद्याला मेंदूचा आजार आहे, त्याचे कमीत कमी 100 वर असे फोटो काढले जातात विविध अँगलनं, आणि ते बघितल्यानंतर मेंदूला कुठं आजार लागलाय किंवा एखादा अपघातातला पेशंट आहे, रक्तस्राव मेंदूत झालाय का, त्याची सूज किती आहे, सूज कुठल्या बाजूला आहे, ह्या पद्धतीचं थोडंसं हे केलं जातं आणि त्याच्यामुळे त्यांना औषध उपचाराला बरं पडतं.
बरोबर. बरोबर.
तुमचा मणक्याचा आजार आहे, मणक्याचा MRI काढतात, मणक्यातल्या मज्जातंतू कुठल्या बाजूला सरलाय, मणक्याच्या कुठल्या चकतीला तुम्हाला झिजलेली आहे, ह्यासाठी MRI machine फार महत्त्वाची असते.
बरोबर.
आणि MRI machine इथं बसवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न कुणी केलेच नाहीत. पण 2022 साली एक दिल्लीतली मे युनिक वेनलेस म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीला 2022 साली महाराष्ट्र शासनानं खरं तर MRIला तिथं सातारला MRI बसवण्यासाठी त्यांना ठेका दिला.
परवानगी.
PPP म्हणून त्यांचं जे प्रायव्हेट पद्धतीनं त्यांनी जे गेलं PPP म्हणून आहे त्या पद्धतीने त्यांना हे दिली. मग त्यावेळेला कुठले झाले तर रत्नागिरी, पालघर आणि सातारा ह्या 3 जिल्ह्यांसाठी 3 MRI machine बसवण्याचं त्यांनी मान्य केलं. बदलत्या राजकीय परिस्थितीत परिस्थिती अशी झाली की हे MRI machine त्यांचा 2022ला त्यांनी त्यांचा ऑर्डर दिली, आदेश दिले किंवा तुम्ही हे 3 चालवायचे सेंटर. 23ला त्यांनी काय केलं तर 23ला त्यांच्याबरोबर करार केला. सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ह्यांनी MRI machine येणार म्हणून सगळी तयारी केली, सगळी तयारी झाली आणि 31 जानेवारी 2025ला राजकारणाची परिस्थिती बदलली, महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ झाली आणि डॉक्टर सुनीता कोल्हाईत म्हणून आहेत, ज्या सहसंचालिका आरोग्य विभागाच्या आहेत महाराष्ट्र राज्याच्या स्तरावरच्या, त्यांनी हा आदेश काढला ह्या तिन्ही ठिकाणी, म्हणजे रत्नागिरी जागा उपलब्ध नाही, रायगडला उपलब्ध नाही, साताऱ्यात जागा उपलब्ध नाही, असा राजकीय दबावापोटी कदाचित अधिकाऱ्यांच्या आला असेल की आमच्याकडे जागा उपलब्ध नाही असं लिहून द्या, अशा पद्धतीचं वातावरण झालं असेल आणि अधिकाऱ्यांनी लिहून दिलं असेल की आमच्याकडे जागा MRIसाठी उपलब्ध नाही, त्याच्यामुळे हे MRI जे मशीन आहे, स्कॅनचं मशीन आहे, हे अकोला, पालघर आणि मुख्यमंत्र्यांच्या गावात विसावलेलं आहे.
बर.
खरं तर तिथं सुद्धा नवीन हॉस्पिटल आहे. नागपूरला एकच सिव्हिल हॉस्पिटल आहे का? तर नाही, जुनं एक आहे, नवीन एक उपलब्धता झालेली आहे. त्या नवीन हॉस्पिटलमध्ये तिथं आणि पालघरला त्यांनी ते नेण्याचा घाट घातला. एवढं सगळं होत असताना खरं तर मला सातारचं दुर्दैव वाटतंय.
हा, मला तेच विचारायचं होतं की हा सगळा प्रकार होत असताना याचं दायित्व असलेले खरं तर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे आणि त्यांची संपूर्ण आरोग्य टीम आहे. जिल्हाधिकारी खरं तर या ह्याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत असतात. सीओ आहेत याशनी नागराजन आहेत आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर खलिपे आहेत. म्हणजे संपूर्ण आरोग्य यंत्रणा ह्या गोष्टीच्या दृष्टीने काय नेमकी त्यांची भूमिका आहे?
नाही नाही, हे अधिकार कसं असतंय, एक मराठीत म्हण आहे, राजा बोलेन दल हले, तसं राजकारणी सांगणार आणि दल हलणार, तसं त्या पद्धतीचं वातावरण.
हा.
म्हणजे प्रशासनाचं असं असतंय, ज्या बाजूनं होका यंत्रासारखं ज्या बाजूला वारा आहे त्या बाजूला झोकायचं, ही परिस्थिती असते.
<laughs> हो, खरं.
आणि हे वास्तव आहे, हे काय तुम्ही नाकारू शकत नाही. पण सातारा जिल्ह्याला स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच 4 मंत्री मिळाले,
हो, कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत सर्व.
बांधकाम मंत्री हा आणि पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब,
हो,
छत्रपती शिवरायांचे वंशज बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, त्याच्यानंतर मकरंद आबा पाटील, हां, त्याच्यानंतर सोलापूरचे पालकमंत्री म्हणून आणि ग्रामविकास मंत्री म्हणून खरं तर जयकुमार गोरे, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री हे सातारा जिल्ह्यातले.
बाबाराव मदत व पुनर्वसन मंत्री आहेत. हो,
मग एवढी सगळी यंत्रणा असताना महेश शिंदेसारखा माणूस, धडपडणारे व्यक्तिमत्व, हे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत, हे एवढी सगळी यंत्रणा आहे. बरं, कराड दक्षिण आणि कराड उत्तरचे आमदार हे ह्यांच्या क्लोजच आहेत मुख्यमंत्र्यांच्या.
आणि
मग ही सगळी एवढी यंत्रणा जर आहे तुमच्या हातात आहे, मशीन दुसरीकडे गेलं कसं? म्हणजे गोरगरिबांना वरदान ठरणार. ज्याच्याकडे पैसा आहे तो यशवंत हॉस्पिटलला जाईल, ज्याच्याकडे पैसा आहे तो सातारा हॉस्पिटलला जाईल, ज्याच्याकडे पैसा आहे तो प्रतिभा हॉस्पिटलला जाईल, कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलला उपचार घेतील. पण गोरगरिबांचं हॉस्पिटल, सर्वसामान्याचं हॉस्पिटल, अपघाताच्या वेळेला प्रथम उपचार करणारं हॉस्पिटल म्हणून सातारा शासकीय रुग्णालयाकडे बघितलं जातं.
बरोबर.
ह्या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर मगाशीच म्हणलं, नाव लक्षण नाव मोठं आणि लक्षण खोटं, असली ती त्या हॉस्पिटलची परिस्थिती आहे.
म्हणजे थोडक्यात काय की जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या सगळ्यात महत्वाची असलेली तज्ज्ञांचा अभाव आहे. ते
तज्ज्ञांचं ना 18 डॉक्टर कमी आहेत, दंतचिकित्सक नाहीत, फिजिशियन नाहीत, तुमचे अस्थिरोग तज्ज्ञ नाही, हाडाचे आजार भरपूर आहेत.
मग
हाडाच्या आजाराचे वयाच्या तुलनेत जर बघितलं तर गुडघे दुखतात, कुणाचे मनगटा दुखतोय, कुणाची पाठ दुखते. पण यापूर्वी जे डॉक्टर होते ते सगळे सोडून गेलेत. आत्ता एकही डॉक्टर नाही. बऱ्याचदा ह्या लोकांना जे मेडिकल कॉलेज आता झाले तिथले शिकाऊ विद्यार्थी बसवावे लागतात.
मला खरं तेच विचारायचं होतं की सुदैवानी अथक परिश्रमानंतर साताराला मेडिकल कॉलेज मंजूर झालंय. छत्रपती संभाजीराजांच्या नावाने मेडिकल कॉलेजचं दिमागदार इमारत सुरू आहे.
बरोबर आहे.
तिथले शिकाऊ विद्यार्थी आता काम करतायत. मागाचा मुद्दा मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारेन की आज इतकी सर्व वानवा असताना तुम्ही मागाशी म्हणालात की साताऱ्याला न भूतो न भविष्यतो एवढी कॅबिनेट मंत्री आहेत, उपमुख्य, मग ही मंडळी नेमकं करतात काय किंवा त्यांनी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा मंत्रिपद मिळालीत ना. नाही, गंमत अशी आहे, गंमत अशी आहे की सर्वसामान्य माणूस त्यांच्यापर्यंत पोचू शकत, हे वास्तव आहे. अगदी एखादा दुसरा आमदार सोडला तर सर्वसामान्य माणसाचं कोणी मनावर घेत. काय चाललंय खरंच तिथं रुग्णसेवा व्यवस्थित होती का? औषधाचा तुटवडा, चिठ्ठीमुक्त दवाखाना ही, हा बरोबर आहे.
अभियान राबवलं होतं प्रशासनाने.
चिठ्ठी लिहून द्यावी म्हणजे एक तर औषधाची वानवा आहे, भारी मात्राची औषधं अजिबात नाहीत. म्हणजे जो रुग्ण 2 दिवसात बरा होईल तो आठवडाभर तिथं मुक्काम ठोकून राहतो. म्हणजे काही वेळा अशी परिस्थिती असते की तुम्हाला बेड सुद्धा जमिनीवर टाकून त्याच्यावर पेशंट ठेवावे लागतात, अशी परिस्थिती.
हो हो हो, अनेकदा चित्र तसं दिसलं आहे.
हे तसं आहे. पेशंट आहेत का तर आहेत, डॉक्टर आहेत का तर नाहीत, औषधं त्या तोलामोलाची आहेत का तर नाहीत.
पुरेसे नाहीये,
मग निश्चित रुग्णसेवा केली जाते म्हणजे काय केली जाते? तिथं शिपाई कमी आहे, तिथं क्लार्क कमी आहेत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न निर्माण झाले तर सोडवायला माणूस नाही, तिथं ठेकेदार पद्धतीनं साफसफाईची कामं केली जातात, त्याच्यावर नियंत्रण कोणाचं आहे?
स्वच्छतेपासून सगळ्याच
ह्या सगळ्या गोष्टी ह्या अलबेल आहेत, काहीही तिथं घडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात दुर्दैवाचं म्हणजे MRI machine याला चाललंय, कुठं? अकोल्याला चाललंय. आज परिस्थिती अशी आहे की समजा एखादा अपघात नागठाणजवळ झाला आणि त्याला सिव्हिल हॉस्पिटलला आणला आणि त्याच्या मेंदूला इजा झालेली आहे आणि त्याला MRI शिवाय ह्याला काय कळणार नाही, तिला सूज किती किंवा रक्तपुरवठा किती, रक्त आत किती झालंय, रक्तस्राव किती झालाय, तर त्याला घ्यावं लागतं.
इजा झाली. हा,
अगदी त्याच्या सुदैवानं जर तिथं नातेवाईक असतील तर त्याला ते खाजगीत घेऊन जातात. पण खाजगीत गेल्यानंतर येणारा माणूस हा सडनली आलेला असतो, 10 ते 15 हजाराचा खर्च नाहक त्याच्यावर गेला, तो कालावधी जातो, कारण त्याला खाजगी ॲम्ब्युलन्स बघायची, खाजगी ॲम्ब्युलन्समध्ये तो पेशंट घालायचा, तुम्ही त्या सिटी जिथं MRI आहे तिथं त्याला घेऊन जायचं, तिथं नंबर असले तर तिथं वेळ जातो, म्हणजे जो वेळ असतो तो वाया जातो आणि परिणामी त्याचा प्राण गमावा लागतो.
वेळेत उपचार व्हायला पाहिजे,
ही वास्तव आहे, हे कोणी बदल.
बरं,
तेच MRI machine Satara civil हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये असेल तर तातडीनं हे चला त्याचं स्कॅन करा, आणि स्कॅन केल्यानंतर 10 मिनिटात त्याचा जर हे आला तर त्याला तेवढ्या तातडीनं त्याला औषधोपचार सुरू होईल.
म्हणजे त्याचे प्राण वाचतात.
ह्या गोष्टी कोणीही बघत नाही. अशा पद्धतीनं झाल्यामुळं म्हणजे दोन्ही तिन्ही बाजूनं बघा, म्हणजे CT scan machine आलं, CT scan मशीनची परिस्थिती अशी आहे की शासनाचा माल आणि सगळाच गोलमाल, म्हणजे त्या दर्जाचं मशीन, म्हणजे वास्तविक ही खरेदी राज्य शासनाकडनं केली जाते. जी वस्तू रुपयाला मिळते ती वस्तू 10 रुपयाला घेतात, हे वास्तव आहे आणि अशी चर्चा बी सुरू आहे. पण ती आल्यानंतर ती दुरुस्तीचं काम कुठनं केलं जातं, तिची कंपनी कुठनं खरेदी केलेली असते तिकडून केलं जातं. त्याला वैद्य मिळाला सर्जरीला तर त्याचे स्पेअर पार्ट मिळत नाही, स्पेअर पार्ट मिळत नाहीत तर तो माणूस दुसरीकडे कामाला गेलेला असतो. अशा पद्धतीनं ते सुद्धा 3-3, 4-4 महिने सिटी स्कॅन मशीन बंद असतं. त्यावेळेला सिटी स्कॅनला बाहेरच न्यावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. ठीक आहे, अधिकारी अधिकाऱ्याची बाजू कधीही पडून देत नाही. अधिकारी सगळं आलबेल व्यवस्थित चाललंय, सगळं झालं असं म्हणत असतं. किती पद्धतीची चांगल्या पद्धतीची औषधं सातारा सिव्हिल हॉस्पिटलला येतात, ते त्याचा आढावा कोण घेतं का? आढावा बैठकीत निश्चित काय केलं जातं?
मला
तिथे एक कमिटी आहे ह्या शासकीय रुग्णालयाची एक.
मी त्याच मुद्द्यावरती येणार आहे की प्रत्येक शासकीय कार्यालयांमध्ये एक स्वतःची स्वतंत्र यंत्रणा, त्याचबरोबर एक शासकीय समिती, ज्याला तुम्ही आत्ता म्हणाला की शासकीय समिती असते आणि त्याचे पदसिद्ध अधिकारी हे जिल्हाधिकारी असतात. तर या कमिटीमध्ये कधी ह्याचे प्रस्ताव किंवा सूचना हरकती जातात का?
नाही, गंमत अशी आहे की कमिटी शासनानं करतात, की शासन कमिटी करतं शासन, पण हे पुनर्वसन केंद्र होतं ज्याला अगदी तळमळीपासून असं वाटतं की नाही की खरंय हे ह्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, इथं सर्वसामान्य येतात. आता माझं म्हणणं असं आहे की त्या नेत्र रुग्णालय त्यावर जी त्यांनी हॉस्टेल बांधलंय त्याचं ड्रेनेजचं पाणी नेत्र रुग्णालयात सोडते. तर गंमत बघा, त्याचं इन्फेक्शन त्या पेशंटला होतंय, त्याच्या मागच्या बाजूला झाडे वाढलेली, त्याचे मच्छर पेशंटला चावतात. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे तो डॉक्टर भाकरेंच्याकडे जाईल, डॉक्टर सरवंट्यांच्याकडे जाईल किंवा अन्य पर्याय शोधत, पण सर्वसामान्य माणूस तिथं जातो.
खाजगीमध्ये.
तिथली यंत्रणा व्यवस्थित पाहिजे की नाही? त्यांना काय आव्हान आहे की ज्या गोष्टी बाजारात अत्याधुनिक येतात त्या यंत्रसामुग्री त्यांना पोचवण्याचं काम केलं पाहिजे, ते पोचवलं जात नाही. त्यासाठी कुठलाही सातारा जिल्ह्यातले आमदार असतील, मंत्री असतील, काहीही बघत नाहीत. आणि जी कमिटी तुम्ही म्हटलात, जी कमिटी आहे हे पुनर्वसन केंद्र आहे की माझा कार्यकर्ता आहे तिथं बसला पाहिजे, माझा अमुक आहे तिथं, ह्या अशा पद्धतीने केल्यामुळं सगळं गोलमाल चाललेलं असतं. काही कोण प्रश्न मांडत नाही, कोण काय बघत नाही, कुणाची बघण्याची इच्छा नाही, ना मंत्र्यांची नाही, आमदारांची नाही, नेत्यांची नाही, कुणाचंही नाही. बरं, कलेक्टर तुम्ही मगाशी म्हटला, कलेक्टरने सडनली व्हिजिट कधी दिली, कधी त्याची पाहणी केली? तुमच्याकडे आहे आहे ना, म्हणजे जो कागद सिव्हिल सर्जनकडनं येतो, जो कागद तुमचं जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडनं येतो, म्हणजे PSC फार चांगले आहेत आणि PSCला सगळं आलबेल चाललंय असं काहीच नाही, पण जो कागद येतो त्याच्यावर कलेक्टर फक्त बोलतो.
प्रत्येक नाही, मी तो
पण यापूर्वीच्या कलेक्टरांनी काय काय गोष्टी अशा केल्या की PSCला भेटी दिलेत, सिव्हिल हॉस्पिटलला भेटी दिलेत, जी श्रीकांत साहेबांनी भेट दिली होती, अश्विन मुगदल साहेबांनी भेटी दिलेत, हे त्या काळात त्या त्या अधिकाऱ्यांनी बजावलेली भूमिका आहे. त्यामुळं यंत्रणा सतत सतर्क राहायची.
बरोबर.
अलीकडच्या काळात 4 मंत्री, 1 उपमुख्यमंत्री, 1 उपाध्यक्ष महामंडळाचे आणि 2 मुख्यमंत्र्याचे निकटवर्ती आमदार असताना सुद्धा सातारा जिल्ह्यातलं शासकीय रुग्णालय हे खऱ्या अर्थानं म्हणजे नाव मोठं आणि लक्षण खोटं असंच आहे, त्यात काही होणार नाही. अकोल्याचं जर मशीन इथं बसवायचं असेल तर त्याला फार मोठ्या प्रमाणावर ह्यांची इच्छाशक्ती लागेल, या 4 मंत्र्यांची. पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे आपल्या जिल्ह्यात काय आहे, बांधकाम मंत्र्यांची जबाबदारी आहे आपल्या जिल्ह्यात काय आहे, ग्रामविकास मंत्र्यांची जबाबदारी आहे, पुनर्वसन मंत्र्यांची जबाबदारी आहे, कारण तुम्हाला ती पदं आहेत आणि पद असताना, मंत्री असताना, कॅबिनेट असताना तुमच्या जिल्ह्यातलं मशीन आणि जे सर्वसामान्यांना आरोग्यासाठी, ज्या सर्वसामान्य अचूक औषध उपचारासाठी महत्त्वाचं ठरतं ते मशीन जर अकोल्याला गेलं तर ही सर्वसामान्यांना आर्थिक झळ बसणारच आहे, अनेकांना स्वतःचे प्राण गमवावे लागणारच आहे. हे जरी कटू सत्य असलं पण तुम्ही मंत्री असताना तुमचं अकोल्याला मशीन गेलं, तुम्हाला काळ कधीच माफ
मला हे विचारायचं की या बातमीच्या अनुषंगानं आता हे जे अकोल्याला आपल्या साताऱ्यामध्ये आता हे साताऱ्यामध्ये बसलेलं आहे
नाही. साताऱ्यात त्यांनी जागा उपलब्ध करून दिली होती, माझी माहिती.
बरं, म्हणजे थोडक्यात हे मशीन अजून बसायचं आहे.
नाही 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 नाही, त्यांनी बसवूनच दिलं नाही. 31 जानेवारीला 25ला त्यांनी फतवा काढला की साताऱ्यात जागा उपलब्ध नाही, त्यामुळे MRI machine हे अकोल्याला चालतं.
म्हणजे थोडक्यात साताऱ्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांच्या आरोग्य सेवेसाठी हे मशीन खरं तर शासनानं पहिल्यांदा मंजूर केलं होतं.
आणि हे संजीवनी आहे, कारण MRI हा विषय असा आहे की तुम्हाला औषध उपचाराची दिशा देतो.
हां, म्हणजे मला तेच विचारायचं की मुळात हे मशीन साताऱ्यासाठी पहिलं अलर्ट झालं होतं, मंजूर झालं होतं आणि ते
हो, सातारा झालं, रत्नागिरी झालं आणि रायगड ह्या 3 जिल्ह्याला मंजूर झाली होती.
बरं, हे किती कधी नेमकं मंजूर झालं होतं?
ते 2022 साली अध्यादेश म्हणजे आदेश दिले त्यांना.
बरं, हां,
23ला त्यांनी करार केले त्या कंपनीबरोबर दिल्लीच्या, आणि त्यानंतर सत्तेचं नाटक खुर्चीचं सुरू झालं.
ठीक आहे, म्हणजे राजकीय स्थित्यंतर झाले.
हां, आणि सत्ताचं म्हणजे खुर्चीचं नाटक सुरू झालं, त्याच्यात ते 2 वर्ष राहिलं आणि 31 जानेवारी 2025ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या खुर्चीत बसले आणि ते मशीन खरं तर रायगडचं नागपूरला गेलं. म्हणजे त्या रायगडच्या पालकमंत्र्यांचे असतील त्यांचं दुर्लक्ष झालं असेल, रत्नागिरीचं हे पालघरला गेलं आणि सातारचं अकोल्याला गेलं.
हम्म हम्म
हे वास्तव आहे.
हे आदेश आहेत की ह्या ठिकाणी जागा उपलब्ध नसल्यामुळं आम्ही ते मशीन इथं इथं बसवतो. साताऱ्यात ह्यांनी एवढी तयारी केली होती.
मला आता तेच विचारायचं, म्हणजे ही अत्यंत गंभीर बाब आहे की जी तुम्ही खरं तर एक काय म्हणूयात आपण की सजग व्यक्ती म्हणून किंवा एक कायमच अभ्यासू पत्रकार म्हणून तुम्ही विशेषतः अनेक गोष्टी चांगल्या घडणाऱ्या किंवा नेमकं त्याच्यावर भाष्य तर करताच, मात्र हे सातारच्या रुग्णसेवेसाठी येणारी एक गोष्ट होती की जी मंजूर झाली होती, मात्र ती राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळं आज ही आपल्या इथल्या गोरगरीब रुग्णांना फायद्याची ठरणारी गोष्ट आज इथून अकोल्याला जात आहे.
हो. जर ही अकोल्याला गेली ना तर मराठीत एक म्हण आहे, मराठीत सारा गाव मामाचा एक नाही कामाचा. म्हणजे चार मंत्री आमचे काय कामाचे राहणार नाही सर्वसामान्यांच्या दृष्टी जनभावना तशी.
मग तुमची नेमकी भूमिका काय आहे आता?
माझं म्हणणं असं आहे की जे आदेश ह्या चौघांचे मुख्यमंत्र्यांशी संबंध चांगले आहेत, तीन एका उपाध्यक्ष ते चांगले आहेत, उपमुख्यमंत्री सातारा जिल्ह्यातले आहेत, हे सगळे हे सातारा जिल्ह्याला स्वातंत्र्यानंतर मिळालेलं हे खरं तर एक पिक पिरियड आहे. त्या कालावधीत तुम्ही मंत्री असताना जर तुमचं MRI scan machine जर अकोल्याला जात असेल तर तुमची हार आहे, मंत्री खरी हार आहे. आणि त्यासाठी लोक एकच म्हणतात, काय नाही सर्व गाव मामाचा आहे पण एक कामाचा नाही. तसे हे सगळे मंत्री काम खुर्चीचे आहेत पण एक कामाचे नाहीत, अशी जनभावना वाढीला लागली.
बरं, नेमकं या गोष्टीला आता काय करणं अपेक्षित आहे? म्हणजे हे प्रशासकीय पातळीवरती
ह्याला ह्या सगळ्यांनी, पालकमंत्री असतील, बाबा असतील, तिकडं आबा असतील, साहेब असतील, भाऊ असतील, मानचे, ह्या सगळ्यांनी मिळून किंवा आमचे महेश शिंदे असतील, ह्या सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्र्यांना केलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीनं आमच्या इकडं महामार्ग मोठा आहे, रुग्णांची वाढती लोकसंख्या आहे आणि रुग्णांची संख्या वाढत असताना तिथं CT scan नाही आणि ते बसवलेलं जे तुम्ही मंजूर केलं ते साताऱ्यातच बसवलं जावं आणि साताऱ्यातच बसणं गरजेचं आहे, कारण अपघाताचं प्रमाण आहे, पेशंटची संख्या मोठी आहे आणि सर्वसामान्यांचा विचार केला तर हे साताऱ्यात बसवावं आणि तो पहिला आदेश रद्द करावा, एवढीच अपेक्षा आहे. सातारकरांची अपेक्षा काय असणार आहे? सातारकर फार अल्पसंतोषी आहेत, त्यांना थोडं जरी मिळालं तरी ते डोक्यावर घेऊन नाचतात, इथपर्यंत सातारकरांचं. त्यामुळे ह्यांना काय केलेलं नाही पाहिजे. ह्यांनी राजकीय दबाव आणि स्वतःचा वापर करायचा राजकारणाचा आणि मुख्यमंत्र्या दबावानं अकोल्याचं मशीन साताऱ्यात पुन्हा बसलं पाहिजे अशा पद्धतीचं. उदयनराजेंचा विषय आहे. उदयनराजेंचं तर खरं तर ह्या 8 आमदार निवडून आणले, त्याच्यानंतर स्वतः दिल्लीत स्वतःचं वर्चस्व फार मोठं आहे, राज्याच्या राजकारणावर त्यांचा वचक आहे.
म्हणजे दिल्लीत छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं अशा पद्धतीचं ते जर नियोजन करत असतील तर सातारचं CT scan MRI machine साताऱ्यातच बसलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. म्हणजे ह्या मंत्र्यांबरोबर त्यांचीही जबाबदारी आहे ती, आणि ती जबाबदारी प्रत्येकानं पार पाडली तरच साताऱ्यात मशीन येईल. अन्यथा ह्या 15 दिवस आणखी गेले की ती कंपनी जी आहे ती अकोल्याला ते मशीन बसवणार, पुन्हा तुम्हाला साताऱ्यात MRI machine येणार नाही. 15-20 हजाराचा खर्च प्रत्येक वेळाला MRIच्या वेळेला रुग्णांना करावा लागणार.
आपल्या सातारकरांच्या रुग्णसेवेसाठी प्रयत्न केला पाहिजे. निश्चितच आज तुमच्या बातमीमुळे म्हणून तर म्हणालो की ही बातमीमुळं सर्वत्र चर्चा सुरू झाली की सातारा जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यतो असे 5 मंत्री लाभलेले आहेत. उपमुख्यमंत्री तसेच सातारचे सुपुत्र असे एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्याचबरोबर सातारचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई आहेत, एकूण 2 खासदार आहेत आणि 4 कॅबिनेट मंत्री आहेत. अशा सर्व लोकांच्या असलेल्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये आज ही अत्यंत धक्कादायक अशी बाब तुमच्या बातमीतनं उघड होते. वास्तविक स्वरूपात सर्वसामान्य गरीब रुग्णांच्या उपचारासाठी महत्त्वाचं असणारं MRI machine हे मंजूर झालेलं होतं आणि हे झालेलं मंजूर मशीन बसण्याच्या आधीच हे पुन्हा एकदा दुसरीकडे हलवण्याचा घाट घातला जातोय, असाच सूर तुमच्या बातमीतनं सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि एकूणच ढासळलेली आरोग्य यंत्रणा, तज्ज्ञाअभावी सुरू असलेलं कसं तरी चाललेलं हे जिल्हा शासकीय रुग्णालय काट टाकण्याच्या परिस्थितीमध्ये असताना एकूणच तिथं बजबजपुरीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. एकूण सर्वच परिस्थितीमध्ये नुकतंच सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या सोबतीला मदतीला सातारा जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज सुद्धा सुरू झालेलं आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये कामकाज सुरू आहे. या सर्व गोष्टी घडत असताना देखील आज सर्वसामान्य गोरगरीब जिल्हावासियांसाठी महत्त्वाचं असणारं MRI machine जर गेलं तर हे सर्व ह्या मंत्र्यांचं दुर्दैव असेल किंवा त्यांचं अपयश असेल, असाच सूर खरं तर तुमच्या बातमीचा रोख होता.
खरं आहे,
आणि हे मशीन तिकडे जाऊ नये किंवा साताऱ्यातच बसावं अशी देखील आपली मागणी आहे.
काम आहे म्हणून हे झालं पाहिजे आणि म्हणून MRI machine साताऱ्यातच बसावं.
बोललं पाहिजे.
अनेकांचे प्राण ह्याच्यातनं वाचणार आहेत, अनेकांना अचूक औषध उपचार मिळणार आहे आणि अशा पद्धतीचं जे मशीन आहे ते साताऱ्यात बसलं जावं, त्यासाठी जागा उपलब्ध आहे, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, फक्त इच्छाशक्ती नाही आणि इच्छाशक्ती अभावी आणि राजकारणाच्या दबावापोटी हे MRI machine अन्य जिल्ह्यात हललेलं आहे.
निश्चितच खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये आपण ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर साहेब यांच्याशी संवाद साधला. विशेषतः सातारा जिल्ह्यातलं अत्यंत महत्त्वाचं असं असलेलं जिल्हा शासकीय रुग्णालय की सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांचे उपचारार्थ तिथं अनेक सोयींची म्हणजे सोयी सुविधा मिळवताना गैरसोयच पाहायला मिळते आणि या सगळ्या गैरसोयीचा सामना करत कसंबसं सुरू असलेल्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये हे बसणारं एक MRI machine अकोल्याला बसण्याची माहिती खरं तर आज गौप्यस्फोट स्वरूपामध्ये अण्णांनी बातमीतनं मांडलेली आहे आणि यामध्ये त्यांच्या परखड लेखणीतून संपूर्ण प्रशासनाचा कारभार कसा सुरू आहे आणि आपण सर्व मंडळींनी या एका महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि हे मशीन साताऱ्यामध्येच बसलं जावं अशी त्यांची भूमिका आहे. हाच खरं तर उहापोह गुरुच्या बातम्यांमध्ये आपण केलेला आहे. येत्या काळामध्ये जर हे मशीन जर अकोल्याला किंवा अन्यत्र गेलं तर हे सातारावासियांसाठी आणि येथील रुग्णांसाठी आणि एकूणच साताऱ्यातल्या सर्वच नागरिकांसाठी निश्चितच ही खेदाची बाब ठरेल, असाच सूर या चर्चेमधून आला. यानंतर आपण या बातमीचा पाठपुरावा करतच राहणार आहोत. मात्र आज अण्णांनी आपल्याला वेळ दिला आणि आपल्याशी संवाद साधला त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानूया. धन्यवाद.